शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन शिवरायांची शपथ घेऊन मराठा आरक्षण देणार ही जी काही त्यांची भूमिका आहे त्या भूमिकेनुसार त्यांचं काम चालू आहे. आणि आपण पाहत असाल त्या कामकाजामध्ये अनेक कुणबींच्या नोंदी त्यांच्या कमिटीने म्हणा की मागासवर्गीय आयोगानं यांनी सर्वांनी काढलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये प्लस ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावू देता एक योग्य तो निर्णय कसा घ्यायचा या संदर्भात आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांची बैठक झालेली आहे. दुपारी या मराठा आरक्षणासंदर्भामध्ये त्यांचं निवेदन या सभागृहामध्ये होणार आहे.
जातीनिहाय
नेमकं ते निवेदन नेमकं काय करतात याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
तर
परंतु मला असं वाटतं की मुख्यमंत्री साहेब एक चांगला पॉझिटिव्ह संदेश देण्याच्या ज्या मनस्थितीत आहेत तसाच निर्णय कदाचित सभागृहात होईल.
जातीनिहाय जनगणना नको असं संघाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. तर अमोल मिटकरी यांनी देखील असं म्हटलं की हे टोटली चुकीचं आहे. जातीनिहाय जनगणना झाली तरच राज्यामधलं जातपातीचं राजकारण संपेल. भुजबळांचं देखील हेच म्हणणं आहे. मग शिवसेनेची भूमिका काय असेल? कारण का एक वेळ संघाची भूमिका म्हणजे बीजेपी भूमिका येते आणि राष्ट्रवादीची भूमिका आहे की जातीनिहाय जनगणना व्हावी. शिवसेनेची भूमिका काय?
प्रत्येक पक्षाचं एक वेगवेगळं मत आहे, प्रत्येक नेत्यांचं वेगवेगळं मत आहे, परंतु ही जातीय जनगणना करायची किंवा नाही करायचा याचा अंतिम निर्णय हे मुख्यमंत्री साहेब घेणार आहेत. म्हणून दोन मतप्रवाह यात आहेत की जातीय जनगणना केली तर समाजामध्ये एक प्रकारचं दुही पडायचं शक्यता आहे असे काही लोकांचं मत आहे. तर समाजामध्ये जातीय जनगणना जर झाली तर नेमकं कोणता समाज किती प्रमाणात आहे ही टक्केवारी बाहेर येईल असं काही लोकांचं म्हणणं आहे. म्हणून यावर सर्व पक्षांच्या नेत्यांना एकत्रित बोलून मुख्यमंत्री यावर योग्य तो निर्णय घेतील असं माझं मत आहे.
तर
बरं, आज अमोल मिटकरींनी
मोदींनाही बदललं जाऊ शकतं. नेतृत्व आणि पदाची हाव आम्हाला नाही आहे. जर आमच्या धोक्यात हाव असेल तर आम्हीच कधी मोदींना बदललं असतं, असं उद्धव ठाकरे म्हणतात.
उद्धव ठाकरे कुणालाही बदलू शकतात. त्यांना असं वाटतं की आपल्या तर मोदी म्हणजे त्यांच्या पक्षाचे शिवसैनिक आहेत की काय. एक देशाचं राजकारण आंतरराष्ट्रीय पातळीवर नेणारा एक मोठा नेता ज्यांच्या पक्षाचं बहुमत लोकसभेमध्ये आहे अशा लोकांबद्दल आपल्यासारखा छोट्याशा पक्षाने असे कॉमेंट्स करणं योग्य नाही.
सर, आज सामनामध्ये अग्रलेख आलाय, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 5 राज्यात जी सत्ता गेली त्याचं मुख्य कारण इंडिया नाही तर काँग्रेस आहे. म्हणजे घरचा अयोध्या आहे.
संजय राऊत हा कधी काय बोलल याचा कधी नियम नसतो. कदाचित गेल्या 8 दिवसापासून ते दिल्लीमध्ये आहेत आणि राहुल गांधींनी त्यांना चहाला बोलवलं नसेल म्हणून त्यांचा हा संताप त्यांनी व्यक्त केला असेल. त्यांना आघाडीशी काही घेणं देणं नाही किंवा इंडिया आघाडी टिकणार नाही हे पहिल्यापासून मी सांगतोय. आणि त्यांचं रोख नेमका कुणावर आहे हे जेव्हा तुम्हाला कळेल त्या तुम्हाला आश्चर्याचा धक्का पोचेल की आता ह्या इंडिया आघाडीमधले लोकंसुद्धा आता आमच्याबरोबर उबाठा गटाचे लोक नकोत असं एक मतप्रवाह जेव्हा निर्माण झाला आहे त्या टायमाला यांनी काँग्रेसवर टीका करायचं सुरू केलेलं आहे.
युती धर्माचं पालन करायला हवं काँग्रेसने अशी टीका करतात.
युती धर्माचं पालन करायला हवं, युतीचा धर्म पाळायला हवा.
असं संजय राऊत.
<laughs> युतीचा धर्म कुणी पाळायचा याची जर त्यांना जाण असते तर शिवसेना भाजपची युती आज या सरकारमध्ये जी आज राज्य करते त्यात तेही सम्मिलित झाले असते. परंतु युतीचा धर्म न पाळता स्वतःच्या स्वार्थासाठी जेव्हा आपण राजकारण करायला लागतो तर त्यांचे हे हाल आहे असेच होणार होते. म्हणून त्यांनी आता युती धर्म शिकवू नये, युती धर्माचे शिकवण आमच्याकडून घ्यावी.
रेशीम बागेमध्ये आज अजितदादा गेले नाहीत, त्या ठिकाणी बरीच चर्चा होती. भाजपचे नेते म्हणतात की रेशीम बागेमध्ये बौद्धिक मिळतं, फायद्याचं ठरतं, अजितदादा आणि इतर नेत्यांनी त्या ठिकाणी यायला हवं होतं. आपली भूमिका काय?
रेशीम बागेमध्ये जाणं, तिथं बौद्धिक घेणं हा एक वेगळा प्रकार आहे, परंतु त्यासाठी प्रत्येकानेच गेलं पाहिजे असं काही कंपल्सरी नाही. ज्यांना तो जो आवडेल किंवा ज्यांना वेळ जसा मिळेल त्यांनी ते गेलं पाहिजे. नसेल गेलं तरी त्याच्याबद्दल संघाचं काही ऑब्जेक्शन नाही. ज्यांना यायचं त्याला welcome, ज्यांना नाही यायचं त्याला ठीक आहे, thank you, असं त्यांचा.
Thank you sir.
Sir, एक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.